नमस्कार मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. नेत्यांसह अभिनेते देखील आज करणार शिवसेनेत प्रवेश. अभिनेत्याची राजकारणात अखेर एंट्री. उद्धव ठाकरेंना देणार संकटकाळात सर्वात मोठी साथ. मित्रांनो, आज दुपारी 12 वाजता मातोश्रीवरती या अभिनेत्याचा जाहीर पक्षप्रवेश. बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. आपल्या रोखठोक राजकीय भूमिकांमुळे कायम चर्चेत राहणारा मराठी अभिनेता सध्या शिवसेनेच्या वाटेवर आहे आणि आज दुपारी शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची वाढणार आहे. अभिनेता किरण माने राजकारणात पाऊल ठेवणार आहे. किरण मानेने राजकीय पदार्पण करण्यासाठी पक्षही निश्चित केला आहे आणि आज दुपारी किरण माने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार आहे. उद्धव ठाकरे त्यांना शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश करून घेतील. त्यामुळे मातोश्रीवरती आज सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा उघडणार आहे. मुलगी झाली हो, बिग बॉस मराठी या मराठी शोसह टकाटका, रावरंबा, स्वराज्य या चित्रपटात भूमिका साकारणारा मराठी अभिनेता किरण माने यांनी आपलं संपूर्ण इथून पुढचं आयुष्य उद्धव ठाकरेंच्या सोबत घालवण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे संकटामध्ये आहेत, त्यांना महाराष्ट्राने, महाराष्ट्राच्या जनतेने साथ द्यावी असं त्यांचा मानस आहे. त्यामुळे मी देखील आता उद्धव ठाकरेंच्या सोबत काम करणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आज दुपारी हा सोहळा मोठा रंगेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.